हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार पाच नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक भयानक ट्विस्ट आलाय. मग तुम्ही म्हणाल असं नेमकं भयानक घडलंय तरी काय? कृष्णाने स्वतःवरचा आरोप हा खोटा सिद्ध केला, मानाने गृहप्रवेश केला, दुष्यंतने चक्क तिला स्वतःच्या हातात उचलून घेतलं आणि कृष्णा घरामध्ये आली. पण हे बाळजाबाई आणि जयकांतला काही सहन झालं नाही आणि कृष्णाचा बदला घेण्यासाठी त्यांनी एक खूपच घाणेरडा प्लॅन तयार केला. कृष्णा ज्यावेळेस दिवाळीचे फटाके उडवत होती त्यावेळेस जयकांतने जाणून बुजून तिच्या अंगावर फटाके फेकले, जळते फटाके फेकले, ज्यामुळे कृष्णाची साडी पेटली आणि कृष्णाला चक्क जाळून मारण्याचा प्लॅन त्यांनी तयार केला होता. पण त्याच वेळेस दुष्यंत कृष्णाच्या मदतीसाठी धावून आला. त्याने ही आग स्वतःच्या हातांनी विझवली, परंतु त्यावेळेस त्याचे हात भाजलेत. मग आता कृष्णा आणि दुष्यंतचं पुढे काय होणार, जयकांतला याची शिक्षा मिळणार का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाळजाबाई खूप चिडलेली असते की सगळे गावकरी कृष्णाचा उदो उदो करताय. बंब्या कृष्णाची माफी मागतो की कृष्ण मला माफ कर, माझा गैरसमज झाला, मी तुझ्याविरुद्ध साक्ष दिली, त्यामुळे सगळ्या गावकऱ्यांना असं वाटलं की तू चोरी केलीये, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, तरीसुद्धा तू माझ्यावर चिडली नाही, मला हाताशी धरून तू या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावलास. कृष्णे तू खरंच खूप महान आहेस, महान. हे ऐकून कृष्णाला आनंद होतो. बंब्या हात जोडून तिची माफी मागतो. आढळराव म्हणतात, मग आहेच माझी सुनबाई महान, माझी आणि या रांगणे पाटील खानदानाची आवडती सून आहे कृष्णा. खरं सांगायचं तर एक सरपंच बनण्याचे सगळे गुण तिच्यामध्ये आहेत. हे ऐकून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. तर भक्ती म्हणते, वय थोरले सरकार, एकदम माझ्या मनातलं बोललात. कृष्णामध्ये गावची सरपंच बनण्याचे सगळे गुण आहेत, पण ती आजच्या कार्यवाहू सरपंच बाळजाबाईंची सून म्हणून शोभते एवढं मात्र नक्की. सगळेजण खूप खुश होतात. तर बाळजाबाई म्हणते, भक्ते एकदम बरोबर बोललीस, कृष्णा खूप गुणाची आहे, माझी लाडाची सून आहे आणि तिने संपूर्ण गावाला दाखवून दिली आहे की तिच्यासारखी खरी मुलगी या गावात काय पूर्ण पंचक्रोशीत नाहीये. बाळजाबाईंच्या तोंडून स्वतःचं कौतुक ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो. तर जयकांतचा मात्र चांगला जळफळाट होत असतो. आढळराव म्हणतात, तर गावकऱ्यांनो, आता देवीचे दागिने तर सापडलेत आणि ते कोणामुळे सापडले तर माझ्या सुनेमुळे, कृष्णामुळे आणि दुष्यंतने सांगितल्याप्रमाणे आपण तिला गावदेवीच्या पूजेचा मान तर देणार आहे, पण मी काय म्हणतो तिला आणखीन एक मान देऊया. आपण गावदेवीच्या अंगावर ते संपूर्ण दागिने घालण्याचा मानसुद्धा कृष्णाला देऊया. शेवटी तिच्यामुळेच हे दागिने सापडलेत.
आढळरावांचं हे बोलणं ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. गावकरी म्हणतात, हो चालेल ना, माझ्या मनात तर हेच होतं, कृष्णालाच आपण तो मान देऊया. पण जयकांत चिडून म्हणतो, तुम्ही ठरवणार का कोणाला कोणता मान द्यायचा? आजपर्यंत मंदिरातली सगळी कामं आमच्या काकीसाहेब करत आलायत आणि हा मान त्यांचा आहे, दुसऱ्या कोणालाच देऊन चालणार नाही. बाळजाबाई म्हणते, अरे जयकांत, कसला मान आणि कसला काय, हा मान मला गावकऱ्यांनी दिला होता आणि आता त्यांची इच्छा आहे ना की तो कृष्णाला द्यावं, मग तू कशाला आडकाठी घालतोय? कृष्णा म्हणते, नाही बाळजाबाई, हा मान तुमचा आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्हीच गावदेवीच्या अंगावर हे सोन्याचे दागिने घालावेत, मला हा मान नकोय. तर बाळजाबाई म्हणते, अगं कृष्णे, तू माझी सून आहे, मला काही वाईट वाटणार नाही, हा मान तू घे. आढळराव म्हणतात, व्हय कृष्णे, हा मान तुझा आहे, तुझा हक्क आहे त्याच्यावर, आणि बाळजाबाई आता इतक्या मोठ्या मनाने तुला हा मान देताय ना, मग घे, परत नाही देणार, लक्षात ठेव, संधी मिळतीये तर घेऊन टाकायची. एक गावकरी बाळजाबाईचं खूप कौतुक करतो की बाळजाबाईंचं मन किती मोठं आहे, त्या किती चांगल्यात, त्यांनी मोठ्या मनाने कृष्णाला हा मान दिलाय. खरंच त्या आपल्या पाच गावांच्या न्यायमूर्ती आहेत, मुखिया आहेत. बाळजाबाईंचा विजय असो, बाळजाबाईंचा विजय असो, अशा जोरजोरात घोषणा तो देऊ लागतो. बाळजाबाई, दुष्यंत, कृष्णा यांना खूप आनंद होतो. थोड्या वेळानंतर दुष्यंत आणि कृष्णा सगळ्या गावकऱ्यांबरोबर आपल्या रांगणे पाटील कुटुंबाबरोबर मंदिरात आलेले असतात. कृष्णा देवी आईसमोर हात जोडते आणि म्हणते, देवी आई, खूप खूप धन्यवाद. आज तुझ्या कृपेमुळेच मी स्वतःवरचा खोटा आरोप पुसून काढू शकले आणि यामध्ये मला दुष्यंत सरकारांची मुलाची साथ मिळाली. जशी तू मला हा आरोप खोडून काढण्यात मदत केली, तसंच माझ्या संसाराचा गाडा सुरळीत चालावा त्यासाठी सुद्धा मदत कर. दुष्यंत सरकारांचं माझ्यावर प्रेम नाहीये, त्यामुळे आमच्या संसाराचा गाडा मातीत रुतून बसलाय आणि तो पुढे ढकलण्यासाठी मला तुझ्या साथीची गरज आहे. तुझ्या मनात असलं तर आमचा संसार नक्कीच सुरळीत होईल. कृष्णा देवी आईकडे आपला संसार सुरळीत व्हावा यासाठी विनवणी करते. गुरुजी म्हणतात, कृष्णे चल आता देवी आईच्या अंगावर तूच हे सगळे दागिने घाल. कृष्णा म्हणते, गुरुजी माझी एक इच्छा होती आणि ती बाळजाबाईंना विचारते, बाळजाबाई मी आणि दुष्यंत सरकारांनी देवी आईच्या अंगावर हे दागिने घातले तर चालतील का? बाळजाबाईला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, कृष्णे हा मान आता मी तुला दिलाय ना, मग दुष्यंत कशाला, तूच करता ते सगळं काम. कृष्णा म्हणते, नाही बाळजाबाई तसं नाही, पण नवरा बायकोने जर एकमेकांबरोबर हे काम केलं ना तर खूप चांगलं असतं. देवीच्या अंगावर दागिने घालण्याचं काम खूप पुण्याचं आहे. नवरा बायको जसे एकमेकांच्या दुःखाचे सहभागी असतात, साथीदार असतात, तसा त्यांचा सुखात सुद्धा वाटा असायला हवा ना. मला जे सुख मिळणार आहे, जे पुण्य मिळणार आहे, त्या दुष्यंत सरकारांची सुद्धा वाटा हवाय, त्यांचीही मला साथ हवी आहे, कारण या दुःखाच्या काळात त्यांनी मला खूप साथ दिली आहे. बाळजाबाई काही बोलणार इतक्यात दुष्यंत म्हणतो, ठीक आहे ना आई, उगाचच देवीच्या कामाला नको नको म्हणायला, मी यासाठी तयार आहे. बाळजाबाईची बोलतीच बंद होते.
गुरुजी कृष्णा आणि दुष्यंतलाही सोन्याचे दागिने देतात आणि देवी आईच्या अंगावर घालण्याला सांगतात. हे दोघेही एक एक करून देवी आईला हे सगळे दागिने घालतात. त्यामुळे संपूर्ण गावकऱ्यांना आनंद होत असतो. आढळराव खुश असतात, पण बाळजाबाईचा मात्र चांगलाच तळपापड होत असतो, कारण आजपर्यंत हे तिचं काम होतं, तिला तो मान मिळायचा आणि तोच मान या कृष्णाला मिळतोय हे तिला सहन होत नाही. पण सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी बाळजाबाईची गत झालेली असते. त्यामुळे ती गपगुमाने सगळं पाहतच बसते. गुरुजी म्हणतात, चला आता देवीची आरती करूया. ते दुष्यंतकडे आरतीचं ताट देतात. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे मनोभावे देवीची पूजा करू लागतात, आरती करू लागतात. त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होतो. कृष्णा आणि दुष्यंतच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो, भक्ती खुश असते. पण जयकांतचा चेहरा मात्र पाहण्यासारखा झालेला असतो. एखाद्या मारक्या बैलासारखा तो या दोघांकडे रागारागाने पाहत असतो, पण काहीच करू शकत नाही. तर बाळजाबाई सुद्धा मारक्या म्हशीसारखी कृष्णाकडे रागारागाने पाहत असते. तिला खाऊ की गिळू, डोळ्यानेच खाऊन टाकू की काय असं बाळजाबाईचा चेहरा असतो, पण तिलाही काहीच करता येत नाही. आरती संपते. कृष्णा देवी आईला नमस्कार करते आणि त्यानंतर ती चक्क दुष्यंतच्या पाया पडून त्याचा आशीर्वाद घेते. दुष्यंत म्हणतो, हे काय करतेस तू? कृष्णा म्हणते, अहो नवऱ्याचा आशीर्वाद तर घ्यायचा असतो ना. दुष्यंत सुद्धा कृष्णाच्या पाया पडतो आणि म्हणतो, मग बायकोचा सुद्धा आशीर्वाद घ्यायचा असतो. हे पाहून बाळजाबाईला खूप राग येतो. तर आढळराव आणि भक्ती मात्र हसू लागतात. त्यानंतर दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे मिळून गुरुजींचा आशीर्वाद घेतात. गुरुजी त्यांना चक्क अष्टपुत्र हो असा आशीर्वाद देतात. त्यामुळे दोघेही खूप लाजतात आणि एकमेकांकडे चोरून चोरून पाहू लागतात. तर बाळजाबाईच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते. गुरुजींनी यांना असा कसा आशीर्वाद दिला? आता कृष्णा आणि दुष्यंतचं बाळ मला पाहावं लागणार का? या ना दोघांचं नातं इतकं घट्ट होणार का? त्यामुळे तिला खूप राग येतो. पण त्याच वेळेस पूजा तेथे येते आणि कृष्णा आणि दुष्यंतचा हा आनंद पाहून, दोघांना एकत्र पूजा आणि आरती करताना पाहून तिचाही चांगलाच जळफळाट होतो. आढळराव मात्र चांगलेच खुश झालेले असतात. गुरुजी हे कृष्णाला सांगतात, कृष्णा, गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली, तुझ्यावर हा आरोप लागला. मला तर वाटतं ते चांगलंच झालं, कारण या जगात जे काही होतं ना ते देवी आईच्या सांगण्यावरून तिच्या इच्छेप्रमाणेच होतं. जर हे सगळं घडलं नसतं तर तुला देवी आईची पूजा करण्याचा मान मिळालाच नसता. देवी आईची तशी इच्छा होती म्हणून तिने हे सगळं घडवून आणलं. आणि खरंच तुझ्यावर देवी आईची कृपा आहे, तुझ्याबद्दल कधीच काही वाईट घडणार नाही. तू प्रत्येक संकटातून तरून निघशील एवढं मात्र खरं. आढळराव म्हणतात, गुरुजी एकदम खरं बोललात, आमच्या कृष्णेवर देवी आईची खूप कृपा आहे. पण बाळजाबाईला हे पटत नाही आणि ती तोंड वाकडं करते. गुरुजी कृष्णाकडे पूजेचं ताट देतात आणि सांगतात की सगळ्यांना आरती दे.
कृष्णा दुष्यंतसमोर पूजेचं ताट पकडते. दुष्यंत आरती घेतो आणि कृष्णाला सुद्धा ही आरती देतो. कृष्णा खूप खुश होते. त्यानंतर कृष्णा बाळजाबाई जवळ जाते. बाळजाबाई या आरतीच्या निरंजनावर हात ठेवते, पण आरती घेतच नाही आणि कृष्णाकडे डोळे वटारून पाहू लागते. कृष्णाला आपल्या डोळ्यांनीच आतमध्ये घेण्याची ताकद माझ्यात आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करते आणि हे पाहून कृष्णा चांगलीच घाबरते. आढळराव म्हणतात, बाळजाबाई निरंजनीची ज्योत छोटी जरी असली ना तरी हात पोहण्याची धमक तिच्यात असते, हे लक्षात ठेवा. बाळजाबाई त्यांच्याकडे रागारागाने पाहते आणि आरती घेते. त्यानंतर कृष्णा एक एक करून संपूर्ण गावकऱ्यांना आरती देते आणि पुन्हा एकदा दुष्यंतच्या शेजारी येऊन उभी राहते आणि दोघे एकमेकांकडे पाहू लागतात, देवी आईला नमस्कार करतात, खूप खुश होतात. पण आजही आपला प्लॅन फ्लॉप झाला म्हणून बाळजाबाईचा मात्र चांगलाच जळफळाट होत असतो, पण तिच्यापेक्षा जास्त जळफळाट होत असतो पूजाचा. पूजा घरी असते आणि घरातील सामानाची तोडफोड करू लागते. नाय, असं होऊ शकत नाही असं म्हणून जोरजोरात ओरडत असते, आरडाओरडा करत असते. ती सामानाची तोडफोड करते हे पाहून सावित्री खूप घाबरते आणि विचारते, पिला काय झालं तुला, तू अशी तोडफोड काय करतेस, काय झालंय सांग मला. तर पूजा रडू लागते आणि म्हणते, आई नेहमी असं का होतं, माझ्या वाट्याचं सुख त्या भिकारड्या कृष्णेला का मिळतं, त्या अवदसेला का मिळतं, मला जे सुख मिळायला पाहिजे ते सुख तिने माझ्याकडून हिरावून घेतलंय आणि मी हे होऊ देणार नाही. सावित्री तिला सावरते, शांत करते आणि म्हणते, मला सुद्धा काहीच कळत नाहीये, असं का होतंय. मला तर आज असं वाटलं होतं की या चोरीच्या आरोपातून तिची सुटका होणार नाही, बाळजाबाई तिला गावाबाहेर काढतील, कृष्णाचा संसार मोडेल, पण असं काहीच घडलं नाही. उलट संपूर्ण गावाने तिचा उदो उदो केला. तिला गावदेवीच्या अंगावर सोन्याचे दागिने घालण्याचा मान मिळाला, आरतीचा मान मिळाला. मला तर ते सहनच होत नव्हतं. तिच्या नशिबी सोन्या चांदीच्या राशी आणि आपल्या नशिबी हे दारिद्र्य, असं का होतंय? पूजा चिडून म्हणते, नाही आई, पण आता मला तिचं हे सुख पाहवलं जात नाहीये. मी तिचं हे सगळं सुख हिरावून घेणार. मी तिला सुखाने जगू तर देणारच नाही, पण सुखाने मरू सुद्धा देणार नाही. आता मी निश्चय केलाय, काही झालं तरी कृष्णाला आयुष्यातून उठवायचं, तिचा संसार मोडायचा आणि तिचा जो आनंद आहे, तिचं हे जे सुख आहे त्यात विष कालवायचं. आता मी काही कृष्णाला सोडणार नाही असा निश्चय पूजा करते. सावित्रीलाही आनंद होतो. तर इकडे रांगणे पाटलांच्या वाड्यावर दुष्यंत, कृष्णा आणि संपूर्ण कुटुंब पोहोचतं. कृष्णा आपल्या घराकडे खूप प्रेमाने पाहत असते. दुष्यंत विचारतो, घराकडे असं का पाहतेस? कृष्णा त्याला सांगते, मी पुन्हा या घरी आले ना, याचा मला खूप आनंद झालाय.
कृष्णाला दुष्यंत म्हणतो, चल मग आता घरामध्ये. कृष्णा पुढे पाऊल टाकते पण त्याच वेळेस तिचा पाय मुरगाळतो. दुष्यंत तिला सावरतो. भक्ती विचारते, काय झालं कृष्णे? कृष्णा सांगते, अगं माझा पाय मुरगाळला, खूप त्रास होतोय, नीट चालताही येत नाहीये. दुष्यंत चिडून म्हणतो, नीट चालता येत नाही का? तर कृष्णा म्हणते, अहो इथे माझा पाय मुरगाळलाय आणि तुम्ही मलाच चिडताय, काही कळतं की नाही तुम्हाला? दुष्यंत हा चक्क कृष्णाला दोन्ही हातांमध्ये उचलून घेतो. त्यामुळे बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. ती वाकडं तोंड करून या दोघांकडे पाहू लागते. तर जयकांतचा विश्वासच बसत नाही की दुष्यंतने चार चौघांसमोर सगळ्यांसमोर कृष्णाला उचलून घेतलंय. पण दुष्यंत कसलीच पर्वा न करता कृष्णाला उचलून घेत असतो. हे पाहून आढळराव चांगलेच खुश होतात, तर भक्तीसुद्धा चांगलीच लाजते आणि कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही घरामध्ये जाऊ लागतात. पण त्याच वेळेस दरवाजाजवळ जे तांदळाचं पोतं ठेवलेलं असतं त्याला कृष्णाची पायाची लात लागते आणि तांदूळ खाली पडतात. म्हणजे जसं गृहप्रवेशा वेळेस तांदळाचं माप ओलांडायचं असतं तसंच कृष्णा करते आणि त्यानंतर दुष्यंत तिला घरामध्ये घेऊन जातो. हे पाहून सगळ्यांनाच आनंद होतो. तेव्हा कृष्णा आणि दुष्यंत गेल्यानंतर बाकीचेही घरामध्ये जातात. बाळजाबाई आणि आढळरावच बाहेर थांबतात. आढळराव हे बाळजाबाईला म्हणतात, काय मग बाळजाबाई, झाला की नाही कृष्णाचा पुन्हा एकदा गृहप्रवेश? देवीच्या मनात हेच होतं म्हणून ते घडलं. त्यामुळे कुणीही त्यांच्या संसारात, त्यांच्या आयुष्यात कितीही विष, कितीही कारलं पेरण्याचा प्रयत्न केला ना, पण त्यांच्या नशिबात नेहमी साखरच आहे हे मात्र लक्षात ठेवा आणि त्याचा गोडवा तुमच्यापर्यंत सुद्धा नक्कीच पोहोचणार. आढळराव रूममध्ये निघून जातात, पण बाळजाबाई खूप चिडलेली असते. तिला त्या दोघांचं हे सुख आनंद मात्र सहन होत नाही. दुष्यंत कृष्णाला घेऊन रूममध्ये येतो आणि तिला बेडवर बसवतो आणि पाठ खूप दुखते असं करतो. कृष्णा विचारते, काय झाले तुम्हाला? दुष्यंत सांगतो, पाठीत चमक भरली ना, किती हेवी आहेस तू. कृष्णा विचारते, हेवी म्हणजे? दुष्यंत सांगतो, हेवी म्हणजे जड आहेस तू, जड, किती जड आहेस तू. कृष्णा चिडून म्हणते, मी जड आहे का? मी जड नाहीये, तुमच्यात ताकद नाहीये. तुमच्यात ताकद असती तर तुम्हाला जड मी वाटलेच नसते. आता माझ्यात ताकद आहे, मी शेतात काम करते, वीस वीस किलोची पोती उचलते, मला नाही काही होत. दुष्यंत म्हणतो, तू काय वीस किलोची आहे का, दोनशे किलोची आहे, त्यामुळे मला जास्त त्रास होतोय. तर कृष्णा म्हणते, नसतं उचलायचं ना मग. दुष्यंत चिडून म्हणतो, वा वा, किती थँकलेस आहेस तू. तर कृष्णा म्हणते, पुन्हा मला शिवी दिली ना. दुष्यंत सांगतो, अगं बाई शिवी नाही दिली, थँकलेस म्हणजे कृतज्ञ आहेस, कृतज्ञ.
तर कृष्णा म्हणते, वाह वाह, किती अवघड मराठी शब्द, किती जड मराठी शब्द वापरला. दुष्यंत म्हणतो, आता कसं वाईट वाटलं, स्वतःला जड म्हटलं तर राग आला, मग इतक्या भारी मराठी शब्दाला जड म्हटले मग त्याला नाही का राग येणार? तर कृष्णा म्हणते, बस बस, आता माझ्याशी वाद नका घालू, प्रत्येक गोष्टीवर वाद घालत असता. तर दुष्यंत म्हणतो, हाच तर तुझा प्रॉब्लेम आहे, तुझ्याशी काही सुद्धा बोलायला गेलं ना तर तू वादच घालते, एकानंतर एक वाद घालत असते माझ्याबरोबर, त्यामुळे तुझ्याशी बोलायलाच नको, मला शांत राहू दे. तेवढ्यात माधव काका तेथे येतात. ते दुष्यंतला हाक मारतात, म्हणतात, तुम्ही मलम मागवला होता ना? दुष्यंत हो म्हणतो. तो त्यांच्याकडून मलम घेतो आणि कृष्णाला मलम देऊन सांगतो, हे लाव पायाला, तुला बरं वाटेल. कृष्णा पायाला मलम लावू लागते, पण तिला नीट मलम लावता येत नाही. दुष्यंत म्हणतो, इतकी काय स्वतःला सेल्फ रिस्पेक्ट देते, इतकं काय ॲटिट्यूड आहे तुझ्यामध्ये, नीट लावता येत नाहीये ना तर मला सांग ना, मला विचार, मी देतो लावून. असं म्हणून तो कृष्णाच्या हातून हा मलम घेतो आणि स्वतःच्या हाताने तिच्या पायाला हा मलम लावू लागतो. आणि मागे बॅकग्राऊंडमध्ये halad rusli kunku hasla या मालिकेचं टायटल सॉन्ग सुरू होतं. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही एकमेकांकडे चोरून चोरून पाहत असतात, त्यामुळे दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडणार एवढं मात्र नक्की. कृष्णा आणि दुष्यंत खूप खुश असतात. तेव्हा कृष्णा ही दुष्यंतला म्हणते, नीट मलम लावा, म्हणजे यानंतर मला पुन्हा उचलायची गरज पडायची नाही आणि तुमची कंबर, तुमची पाठसुद्धा दुखायची नाही. दुष्यंत कृष्णाकडे डोळे वटारून पाहतो. कृष्णा हसू लागते आणि म्हणते, मस्करी केलीये, एवढं चिडण्याची गरज नाहीये. खरं तुम्हाला सांगू का, आपण असं दुखण्याला बिलगून बसलं ना की ते जास्त दुखतं, त्यामुळे त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही. असं म्हणून कृष्णा पाय खाली ठेवते. दुष्यंत म्हणतो, अगं बाई, आत्ताच तर पाय मुरगाळला होता, मलम लावलाय, एवढ्या लवकर फरक नाही पडायचा. तर कृष्णा म्हणते, तुम्ही आता माझ्या पायाला मलम लावलाय ना, मग मी आता माझी कामं करायला मोकळी होईल. उगाच जर दुखण्याला बिलगून बसले ना तर महिनाभर सुद्धा हे दुखणं काही संपायचं नाही. दुष्यंत हात जोडून म्हणतो, हो बाई, आता मला तत्वज्ञान देत बसू नको, हे सगळं मला माहिती आहे आणि आता मला एकटं सोड, जा इथून. कृष्णा म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला एकटं सोडते आणि ती तेथून जाते. दुष्यंत सुटकेचा निश्वास सोडतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की माधव काका कृष्णाला सांगतील की दुष्यंत सरकार घरात साडीचं बिल शोधत होते आणि मीच त्यांना ते बिल दिलं होतं. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होईल. दुष्यंतने आपली किती मदत केली आहे हे तिला समजेल आणि तिच्या मनात दुष्यंतविषयी आणखीनच प्रेम निर्माण होईल. कृष्णा जेव्हा दुष्यंतला याबद्दल विचारेल की तुम्हीच ते बिल माझ्यापर्यंत पोहोचवलं होतं ना, दुष्यंत म्हणेल, हो हो मीच पोहोचवलं, पण त्यात एवढी मोठी काही गोष्ट नाहीये, उगाच दुसरा कोणताच विचार करू नको. पण कृष्णा मात्र त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागेल. तर इकडे बाळजाबाई ही दलपतला सांगणार, माझा एक प्लॅन फ्लॉप झाला म्हणून मी हरलेले नाहीये, मी काही करून त्या कृष्णाला या घराबाहेर काढणार, तिला सुखी संसार करू देणार नाही दलपत भाऊजी. आणि ती पुढचा प्लॅन बनवणार आणि या प्लॅननुसारच जेव्हा कृष्णा ही घराबाहेर फटाके फोडत असेल तेव्हा जयकांत चक्क तिच्या अंगावर जळते फटाके फेकणार, त्यामुळे कृष्णाच्या साडीला आग लागेल आणि तिला वाचवण्यासाठी दुष्यंत धावून जाणार आणि तो स्वतःच्या हाताने कृष्णाच्या साडीला जी आग लागली आहे ती आग विझवण्याचा प्रयत्न करेल आणि या आग विझवण्याच्या प्रयत्नात दुष्यंतचेच हात पोळणार, त्याचे हात खूप भाजणार आणि दुष्यंतने आपल्यासाठी इतका मोठा त्याग केला, त्याच्या हाताला किती भाजलंय हे पाहून कृष्णाच्या सुद्धा डोळ्यात पाणी येईल. म्हणजे एकूणच दुष्यंत जरी वरवर सांगत असला की कृष्णा माझं तुझ्यावर प्रेम नाहीये, पण त्याच्या मनात कृष्णाच्याबद्दल खूप प्रेम निर्माण झालंय आणि कृष्णाला प्रत्येक संकटात वाचवण्यासाठी तो पुढे धावतोय. त्यामुळे जयकांत, बाळजाबाई यांनी कितीही प्रयत्न केले पण ते कृष्णाचा केसही वाकडा करू शकणार नाही एवढं मात्र नक्की. आणि दुष्यंत नेहमी तिच्यासमोर ढालीसारखा उभा राहणार. पण बाळजाबाई आणि जयकांतला त्यांच्या पापांची शिक्षा कधी मिळणार, त्यांचा खरा चेहरा कृष्णा आणि दुष्यंत समोर कधी येणार हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना? कृष्णा आणि दुष्यंतचं हे लुटुपुटूचं भांडण, एकमेकांसाठी पुढं येणं, एकमेकांची मदत करणं आवडतंय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.